नाफेडच्या कांदा खरेदीमध्ये झालेल्या भ्रष्टाचारामुळं आज काही अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. गेल्या अनेक वर्षापासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही आवाज उठवत होतो की नाफेडची कांदा खरेदी हे भ्रष्टाचाराचं मोठं रॅकेट आहे. नाफेडची कांदा खरेदी ही भूतासारखी आहे. एक जण म्हणतो दिसलं दिसलं, दुसरा म्हणतो कुठं आहे. म्हणजे नाफेडमार्फत जो कांदा खरेदी केला गेला तो कधीच थेट बाजारातून खरेदी केला नाही, तो फेडरेशनमार्फत खरेदी केला जायचा. आता ते फेडरेशन कोणाचे कांदे खरेदी करायचे हाच मोठा प्रश्न होता. अनेक वेळेस ते फक्त कागदपत्रीच खरेदी होत होती, प्रत्यक्ष कांदा खरेदी होत नव्हती. बाजारभावावर त्याचा कुठलाही परिणाम होत नव्हता. शेतकऱ्यांना कधीही त्यातून दोन रुपये मिळत नव्हते. म्हणून ही कांदा खरेदीचं जे रॅकेट आहे त्याच्यामध्ये केवळ अधिकारी अडकलेले नाही. या अधिकारी म्हणजे हिमनगाचं थोडंसं टोक आहे, बाकी त्याच्याखाली खूप काही दडलेलं आहे. अनेक लोक याच्यामध्ये सहभागी आहे, सामील झालेले आहे, अनेकांचे हात ओले झालेले आहे. माझी सरकारला विनंती आहे की जे जे लोक याच्यामध्ये सहभागी आहे ते संपूर्ण रॅकेट शोधावं, या सगळ्यांना कडक शिक्षा करावी, कारण यांनी देशाचे करोडो रुपये शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे लुटलेले, त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे.
केंद्र सरकारने पाच लाख टन कांदा बफर स्टॉक करण्यासाठी नाफेड एन सी सी एफ मार्फत जे कांदा खरेदी सुरू केले आहे, त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार होत असल्या गैरव्यवहार होत असल्याचं शेतकऱ्यांकडून कांदा संघटनेला कळवण्यात आलं आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनेने काल केंद्रीय जी कमिटी आलेली आहे Nashik मध्ये, या कमिटीला या संपूर्ण कांद्याच्या खरेदीची स्वतंत्रपणाने ई डी आणि सी बी आय मार्फत या संपूर्ण कांदा खरेदीची चौकशी करावी आणि याच्यातलं जे काही घोटाळा झाला आहे हा बाहेर काढावा. कारण याच्यामध्ये कोट्यवधी रुपये जे आहे शेतकऱ्यांना मिळणारा पैसा हा काही ठराविक शेतकरी उत्पादक कंपन्या, काही व्यापारी व काही फेडरेशन यांनी हा जो घोटाळा केला आहे असा दाट संशय कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आहे. आणि याचं दूध का दूध पाणी का पाणी हे ई डी सी बी I मार्फत केंद्र सरकारने करावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून करण्यात.